Kolhapur महापालिकेच्या एका ठेकेदारानं ड्रेनेज लाईनचं काम न करताच 85 लाख रुपयांचं बिल उकळलंय. त्यासाठी महापालिकेतील कोणत्या अधिकाऱ्यांनं किती रुपये लाच घेतली याची यादीच जाहीर झाली आहे. या प्रकाराचा निषेध करत आम आदमी पार्टीच्या वतीनं आज महापालिकेच्या प्रवेशद्वाराजवळ उपहासात्मक आंदोलन करण्यात आलं. टक्केवारीनं बरबटलेल्या महापालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या प्रतिकृतींना नोटा चारून आणि लाचखोरीचं रेट कार्ड मांडून आम आदमीनं महापालिकेच्या भ्रष्टाचाराचा पंचनामा केला. Kolhapur आतील कसबा बावडा इथल्या एका ठेकेदारानं काम न करताच 85 लाखाचं बिल महापालिकेकडून उकळलं. या प्रकरणी ठेकेदार श्रीप्रसाद वराळे याच्यावर गुन्हा दाखल झालाय. पण ठेकेदार वराळे यानं बिल काढण्यासाठी महापालिकेतील कोणत्या अधिकाऱ्याला किती रुपयांची लाच दिली याची यादीच जाहीर केली आहे. त्यातून महापालिकेतील भ्रष्ट कारभार पुन्हा एकदा स्पष्ट झालाय. या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा निषेध करण्यासाठी आज आम आदमी पार्टीच्या वतीनं महापालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर निषेध आंदोलन करण्यात आलं. भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या टक्केवारीचा फलक लावून लाचखोरीचं रेट कार्ड आंदोलनस्थळी झळकवलं होतं. महापालिकेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या निषेधाच्या घोषणा देऊन आपच्या कार्यकर्त्यांनी अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई, शहराध्यक्ष उत्तम पाटील, विजय हेगडे, मयूर भोसले यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.